या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
पाच वेळची नमाज कोण किती लोक पडतात, परमेश्वर त्यांना चांगली बुद्धी देव. साहेब, हे महिना म्हणजे तर आनंदाचा आहे. आयातसहित उल्लेख आहे की हे जिवंत आहे, त्यांना मोहरम कमिटी हा सण आनंदाने साजरा करणार आहे. त्यांना मूर्खपणा आहे, त्यांना काय कळत नाही, धर्माची शिकवण नाही त्यांना. आम्ही डॉल्बीला स्वाक्षरी देत नाही, आम्ही वाद्याला स्वाक्षरी देतो. ते धर्माला वेगळं वळण द्यायला लागले, ते नाही, आम्ही त्यांचा विरोध आहे. मी हाजी मकबूल बाबूलाल मोहोळकर या इमाम हुसेन साहेबांच्या कृपेने 20 वर्ष नगरसेवक म्हणून सोलापूर शहराचे सर्व धर्म समाजाच्या लोकांची धार्मिक स्थळाची अनेक दर्गा, मशीद, कब्रस्तान सर्व कामे केले. हे करण्याचा उद्देश एवढंच आहे की ज्या सूफी संतांनी आम्हाला जे उपदेश करून जे मार्ग दाखवला आहे, सूफी संतांमुळेच मार्ग आम्हाला मिळालेला आहे.
मध्ये या सणाला कोण मानतं किंवा दुसरा कोण मानत नाहीये, काय कारण आहे याच्यामध्ये?
समाजामध्ये हे जे सण आहे सर्व लोक मानतात, त्यामध्ये हिंदू लोक जास्त मानतात. ग्रामीण भागामध्ये काही पंथ, 4 पंथ आहेत आमच्यामध्ये आहे बापरे, इमामे शाफी, इमामे मालकी, इमामे अबू हनीफ, इमामे हंबल, इमामे अबू हनीफा.
हां. हं.
अबू हनीफा म्हणजे सूफी संताला मानणारे.
हं.
प्रत्येक पंथाची वेगवेगळी पद्धत आहे, तर ही पद्धत ना मानणारे असं काय नाही आहे.
हं. हं.
तर इमाम हुसेन शहीद होताना लाखोचे त्यांच्याबरोबर सोबत होते, जे वेळ आली त्यावेळी पळून गेले लोक. कारण
असंही केलं जातं की हा जो महिना आहे आपला, हा मातंग मनवण्याचा किंवा दुःखाचा महिना आहे आणि याच्यामध्ये आपण डॉल्बी वाजवलं जातं असा एक हे किंवा आरोप केला जातो थेट, याच्यावर काय?
नाही, चुकीचं आहे ते साहेब. डॉल्बी वगैरे जे गाणे लावतात ते चुकीचं आहे, आम्ही त्याबद्दल सहमत आहे.
हां.
पण हे लावू नये आपलं. त्यांनी जे लावतात ते त्यांना मूर्खपणा आहे, त्यांना काय कळत नाही, धर्माची शिकवण नाही, त्यांना अभ्यास नाही.
नाही, आरोप असा आहे की सर आपण जे मिरवणूक काढतात किंवा डॉल्बी लावतात, आपल्या स्वाक्षरीने ते पुढं जातं, मग आपण तिथं जर स्वाक्षरी नाही दिली तर ते डॉल्बी करणं थांबलं.
बरोबर आहे की नाही? नाही, आम्ही डॉल्बीला स्वाक्षरी देत नाही, आम्ही वाद्याला स्वाक्षरी देतो.
हां.
सूफी संता म्हणजे आपला जे आहे बँड, ताशा, हलगी ह्याला आम्ही तर संमती दिलेली आहे. आता शासनाने तसं GR काढलं आहे, एक बेस एक टॉप, प्रत्येक धर्माला ज्या पद्धतीने देतात त्याप्रमाणे ते बघून हे सर्व उत्सवप्रेमी जे लोक आहेत त्यांनी सुद्धा ते सहभाग होऊन त्या पद्धतीने धर्माला वेगळं वळण द्यायला लागले.
हां. हां. अच्छा, या वर्षीच्या उत्सवामध्ये डॉल्बी वाजणार आहे की नाही?
त्याला
डॉल्बीचा
आम्ही डॉल्बीला कमिटीचे सर्व लोक आम्ही त्यांच्या सहमती नाही, आम्ही त्यांचा विरोध आहे.
असा पण आरोप म्हणजे बोललं जातं की सर हा महिना, परत पुन्हा तोच प्रश्न विचारतोय की हा महिना दुःखाचा आहे पण आपण आनंद साजरा करताय.
नाही नाही, दुःखाचं नाही आहे
आम्ही दुःखाचा महिना म्हणून त्याला ॲक्सेप्ट करत नाही.
सर, सर आपल्याकडून हवं आहे सर उत्तर, उत्तर आपल्याकडून हवं आहे.
किंवा कसं आनंदाचं आहे.
हां.
ज्या पैगंबर साहेबांनी ज्या नातूला जे उपदेश केलेलं होतं की माझ्या नातूनी जे शहीद होणार आहेत त्यावेळी इस्लाम जिवंत राहणार आहे.
बर.
शहीद झाल्यानंतर शहीद त्यांच्यामुळे इस्लाम जिवंत राहिलेला आहे. या सूफी संतांच्या माध्यमातून आपल्याला भारत देशामध्ये त्याच्या पद्धतीनं साजरा करावा, कशा पद्धतीने हे घ्यावा, यासाठी या सोफी संतांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे.
सर, मला एक प्रश्नाचं उत्तर हवं आहे. जे आपल्या धर्मामध्ये जे कोणी मानत नाहीये, का मानत नाहीये आणि त्याचं कारण काय थोडक्यात?
सरांच्या विचारसरणी वेगळी असते. सध्याला आता नमाज पढण्यामध्ये प्रकारमध्ये तुम्ही बघा, 5 वेळची नमाज कोण किती लोक पढतात. फर्ज नमाज पडल्यानंतर बाकीची नमाज जी आहे ते सुद्धा आपल्याला बंधनकारक आहे. काही लोक फर्ज पडतात, नफिल सुन्नत वितर वगैरे पडत नाहीत. याचा अर्थ आम्ही परमेश्वर त्यांना चांगली बुद्धी देऊ अशी ईश्वर अल्लाचरणी मी प्रार्थना करतो.
काय आव्हान कराल सर आता ईद जो कशा प्रकारे साजरा कराल?
साहेब, हा मोहरम कमिटी शहर सोलापूरच्या वतीने आनंदाने उत्साहाने सालाबादप्रमाणे ज्या मोहरमचा राष्ट्रीय सण आहे, सर्व धर्म समभावाचा प्रतीक मानला जातो, ज्या सोफी संतांनी आपला जे आपला उपदेश केलेला आहे त्याचं पालन करून आपण आनंदाने सर्व त्यांचं नाव घेऊन जे काही अन्नधान्य, महाप्रसाद, साडी वाटप गरिबांना सर्व करून हे आपला जो मिरवणूक आहे, सवारी घेऊन जो निघतो, दुला म्हणजे ते जिवंत आहेत. कुराणामध्ये उल्लेख आहे की कुराण आयातसहित उल्लेख आहे की हे जिवंत आहेत, त्यांना तुम्ही विचार तर करू नका, ते म्हणजे मेलेले आहे म्हणून.